अन काठीनघोंगड, अरे ये, ये, अरे बाबा ये, अन ये, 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 ये हंगास. अव काठीनघोंगड, अव काठीनघोंगडघेऊद्याकीर मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनघोंगडघेऊद्याकीर मला बी जत्रेला येऊ द्या की. साला या माथ्यावर, साला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवडत्या गोट महाळावर, कोणी सोडून नागर, त्या गोट महाळावर, कोणी सोडून नागर, येतो इसावा गटकावर, येतो इसावा गटकावर, त्याची वैरण पैजांबूर, त्याची वैरण पैजांबूर, त्याची अस्तुरी सुंदर, आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर, आली घेऊन बाकर, त्याची चालती या जरजर, त्याची चालती या जरजर, पाय भासत्याती चरचर, आव, पाय भासत्याती चरचर. अहो, कांदा न भाकर खाऊ द्या.
असंच लय भारी करते.
अरे लिया खा. अरे शिदोरी चोर आणि कांदा फोड.
फोडतो की.
घ्या, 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 घ्या. अहो, कांदा घ्या, कांदा. कांदा न
मटण घ्या, मटण.
अरे ये, अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे ये, ये येडवा मूळ. हे की कांदा?
घेतला की.
कांदा न भाकर. अहो, कांदा न भाकर खाऊ द्या की र, आम्हाला बी जत्राला येऊ द्या की हे.
ए शिरप्या! अरे केव केव सोनाराचा शिरधर, शिद सोनाराचा शिरधर, मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर. ते बामण हो लांब शेंडीवाला. ओम नमो नारायण शिवाय नमः.
अयो.
अरे गण्या, अरे पाणी सोड. मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर, चोखोचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, चोखोचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर. बालपणाचा हा मैतर, बालपणाचा हा मैतर, घरा शेजारी आपलं घर, घरा शेजारी आपलं घर. आव मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा तर, मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा तर. आव हो, आव हे हो, तुमच्यात सामील होऊ द्या. आता घ्या की मला तुमच्या सामील करून. <laughs> मी काय याडा वांगाड हाय का? आव अहो, तुमच्या वाणी का नाक डोळं घसा हाय की मला? <laughs> घ्या की तुमच्या सामील करून मला, घ्या घ्या घ्या. <laughs> अहो तुमच्यात सामील, अरे हे अन हे, अरे हे, अरे हे, या हंगाचं घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्राला येऊ द्या की. पळू पळून म्या चौकुर, पळू पळून म्या चौकुर, वळती करून आणले ते गुर, वळती करून आणले ते गुर. हा वांडा बैल हाय माजर, देतो जातो झुकाटी तुर. वांडा बैल हाय माजर, देतो जातो झुकाटी तुर. गाई कपिला लई चातुर, गाई कपिला लई चातुर, दूध पियाला आवर पुर, दूध पियाला आवर पुर. आवय हे अरे माझ्या मित्रांनो, अरे माझ्या सवंगड्यांनो, आव गुरं पाण्यावर जाऊ द्या. अरे माझ्या ढवळ्या, अरे माझ्या पावळ्या, या. अरे माझ्या ढवळ्या आणि माझ्या पावळ्या.
ये इल्लू इल्लू क्या है?
आईच्या हो. आता गुरं पाण्यावर. थांब, थांब. औंधा तुला त्या कपला गायवर लगीनच लावतो. रेणकू लाजलं बघा. आता गुरं पाण्यावर. अरे ये, आणि ये, अरे ये, अरे ये, ये हंगा.
जोरात. टाळ्या जोरात.
आता गुरं पाण्यावर, आता गुरं पाण्यावर नेऊ द्या की रं, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीनघोंगडघेऊद्याकिरंमलाबीजत्रेलायेऊद्याकीर, काठीनघोंगडघेऊद्याकिरंमलाबीजत्रेलायेऊद्याकीर.
येळकोट, येळकोट.
ये माझ्या राजा.